S M B preparation या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पन्नास असे प्रश्न अतिशय महत्त्वाचे पाहणार आहोत जे पेपरच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असणारे. पहा, मी तुमच्या या ठिकाणी एक मिनिट सुद्धा वाया जाऊ देणार नाही, सलग पन्नास प्रश्न या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि या व्हिडिओला नक्कीच आत्ताच्या आता एक लाईक करायची पहा मित्रांनो. आणि या व्हिडिओची पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे पहा, त्या टेलिग्राम चॅनलला जाऊन आपल्याला या ठिकाणी जॉईन करायचे पहा. त्याचसोबत आपल्याला व्हॉट्सअप चॅनल सुद्धा आहे, व्हॉट्सअप चॅनलवरती आपण या ठिकाणी नवीन नोकरीविषयी जाहिराती सुद्धा टाकत असतो, त्यामुळे व्हॉट्सअप चॅनल सुद्धा या ठिकाणी जॉईन करायचा आहे. चला, आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, प्रमाणित उपलब्धी चाचणी स्टँडर्डाइज अचिव्हमेंट टेस्टची खालीलपैकी एक मुख्य विशेषता आहे. याची मुख्य विशेषता काय मित्रांनो? निश्चितता, वैधता आणि विश्वसनीयता, म्हणजे वरीलपैकी सर्व या ठिकाणी ऑप्शन आपले बरोबर आहेत. दुसरा प्रश्न आहे पहा, ओट्यावरची शाळा. काय प्रश्न आहे पहा, ओट्यावरची शाळा ही टिंबटिंब होती. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कारखान्याच्या द्वारे चालवलेली शाळेलाच काय म्हणायचे पहा, ओट्यावरची शाळा असं म्हटलं जात होतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन आहे, यापैकी कोणते मितीय अध्यापन साहित्य आहे? यापैकी कोणतं मितीय अध्यापन साहित्य आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. लक्षात ठेवायचे पहा, ऑप्शन क्रमांक चार नमुना. नमुना काय मित्रांनो, हे मितीय अध्यापन साहित्य आहे. मित्रांनो तुम्ही थोडे जरी सिरियस असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, कारण की तुम्ही असे सगळे व्हिडिओ तुम्ही सोडून दिले किंवा ह्या अर्धा बघितला तो अर्धा पाहिला काही फायदा होणार नाही. एकच व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पहा आणि शंभर टक्के फायदा करून घ्या. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटी मी तुम्हाला एक क्वेश्चन सुद्धा विचारणार आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, दृक श्राव्य सहाय्यक टिंबटिंबशी संबंधित आहे. काय प्रश्न आहे पहा, दृक श्राव्य सहाय्यक टिंबटिंबशी संबंधित आहे. तर बघा, संकल्प संकल्पनात्मक उपकरणे, त्याच्यानंतर श्रवणयोग्य उपकरणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी बरोबर आहे पहा. दृक श्राव्य सहाय्यक टिंबटिंबशी संबंधित आहे, तर संकल्पनात्मक उपकरणे आणि श्रवणयोग्य उपकरणे हे जे काही उपकरणे आहेत पहा, हे दृक श्राव्य सहाय्यकशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, शिकवण्याचे नियोजन टिंबटिंबशी संबंधित नसतं. काय प्रश्न आहे, शिकवण्याचे नियोजन टिंबटिंबशी संबंधित नसतं. तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, वर्ग व्यवस्थापनासोबत बघा ते संबंधित नसतं. त्याचबरोबर या याच्या संदर्भात असतं कार्याचं विश्लेषण, त्याच्यानंतर शिक्षणाचे उद्दिष्टे स्पष्ट ओळखणे आणि वर्तणूक साधण्यामध्ये शिक्षणाचे उद्दिष्टे लिहून काढणे, याचं नियोजन मित्रांनो या ठिकाणी संबंधित असतं, शिकवण्याचं नियोजन. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, इतर व्यवसायासोबत इतर व्यवसायाबरोबर तुलना केल्यास शिक्षण व्यवस्थेमध्ये सर्वात मोठी कमतरता म्हणजे काय? तर सर्वात मोठी कमतरता ऑप्शन क्रमांक तीन, आदर्श वेतन प्रमाण ही सर्वात मोठी कमतरता आहे.
लेखी साहित्याचे चांगले मूल्यांकन यावर आधारित असावे. तर लेखी साहित्याचं जे काही चांगलं मूल्यांकन आहे ते जे वाचलं त्याची पुनरुत्पादन करण्याची जी काही क्षमता आहे यावर आधारित असलं पाहिजे. नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी कामाच्या कोणत्या वर्गीकरणामध्ये शिकवणे येते ते क्रियान्वयनासाठी शिक्षकाचे येणे. तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, व्यावसायिक काम. लक्षात ठेवा, व्यावसायिक काम. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शिकवण्याची अनौपचारिक पद्धतीसाठी काय आवश्यक आहे? तर शिकवण्याची अनौपचारिक पद्धतीसाठी ऑप्शन क्रमांक चार पहा या ठिकाणी वरील सर्व काय काय पहा, निरक्षर त्यांना साक्षर बनवायचं पहा आपलं कर्तव्य आहे. नव बघा नव साक्षरांसाठी आणि शाळा सोडून दिलेली यासाठी शिकवण्याची जी काही औपचारिक पद्धती आहे हे सगळं यासाठी आवश्यक आहे. शिकवणे आणि शिकवणे आणि शिकणे यामधील संबंध म्हणजे काय? तर मित्रांनो शिकवणे आणि शिकणे यामधील जो काही संबंध आहे त्याला काय म्हणतात? तर शिकवणे शिकणे या दोन अधिक केलेल्या प्रक्रिया शिक्षणाला अधिक प्रभावी बनवतात, हे सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. पहा शिक्षण सिद्धांताचे त्याचे अधिक महत्व म्हणजे शिकवण्याच्या सिद्धांताचा विकास, हे सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. शिकवणे ही एक उद्देशात्मक प्रक्रिया आहे जी योग्य शिक्षणाकडे पोहोचते, हे सगळे ऑप्शन या ठिकाणी मित्रांनो बरोबर आहेत. म्हणून ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व आपलं उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. नेक्स्ट पहा, प्रशिक्षण टिंबटिंबसाठी प्रदान केले जाऊ शकते. प्रशिक्षण टिंबटिंबसाठी प्रदान केले जाऊ शकते. याचा करेक्ट आन्सर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व. पहा शारीरिक स्नायू, त्याच्यानंतर प्राण्यांमधील खालचा वर्ग आणि कामगार यासाठी बघा प्रशिक्षण प्रदान केलं जाऊ शकतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिक्षणाचं सातत्य टिंबटिंब मधून पसरतं. शिक्षणाचे जे काही सातत्य आहे ते टिंबटिंब मधून पसरतं. याचं करेक्ट आन्सर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक. बघा शिक्षकाशी जुळवून घेणे म्हणजेच काय, यामुळे शिक्षणाचं सातत्य या ठिकाणामधून पसरतं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ग्राफिक सहायता वर्गीकरण केले जात नाही? बघा कोणतं ग्राफिक सहायतामध्ये वर्गीकरण केलं जात नाही? मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बुलेटिन बोर्ड, यालाच आपण सूचना फलक म्हणतो. याचं वर्गीकरण केलं जात नाही. त्यामध्ये फोटोग्राफचं वर्गीकरण असतं, ग्राफ म्हणजे आलेखचं वर्गीकरण असतं, नकाशा सुद्धा या ठिकाणी वर्गीकरण असतं. पुढचा प्रश्न आहे पहा, प्राथमिक पातळीवर शिक्षकासाठी कोणतं तंत्र योग्य नाही? प्राथमिक पातळीवर शिक्षकासाठी कोणतं तंत्र योग्य नाही? मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे बघा परिसंवाद. काय पहा, परिसंवाद या ठिकाणी योग्य तंत्र नाही. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, श्रवण माध्यमांमध्ये टिंबटिंबचा समावेश होतो. श्रवण माध्यमांमध्ये टिंबटिंबचा समावेश होतो. तर रेडिओ आणि टेप रेकॉर्डर म्हणजे या ठिकाणी याचा समावेश होतो. श्रवण म्हणजे फक्त या ठिकाणी ऐकणे, बरोबर, श्रवण म्हणजे फक्त ऐकणे. यामध्ये बघा रेडिओ आणि टेप रेकॉर्डरचा या ठिकाणी समावेश होतो.
पुढचा प्रश्न मित्रांनो, मुलांना शिकवण्याची सर्वोत्तम पद्धत, मुलांना शिकवण्याची सर्वोत्तम जी काही उत्तम शिक्षण पद्धत म्हणजे त्यांना काय, त्यांना टिंबटिंब. याचं बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, त्यांना काय करायचं, गोष्टी सांगून ठेवणे. बघा मुलांना शिकवण्याची सर्वोत्तम पद्धत म्हणजे त्यांना गोष्टी सांगून ठेवणे. नेक्स्ट आहे पहा, प्रश्नपत्रिकांचं तंत्र टिंबटिंबसाठी वापरलं जाऊ शकतं. प्रश्नपत्रिकाचं जे काही तंत्र आहे ते टिंबटिंबसाठी वापरलं जाऊ शकतं. त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर मुलांच्या बौद्धिक आणि सामाजिक समजुतीचं मो-, मोजमाप करण्यासाठी, मुलांना त्या ठिकाणी बदलून गेलेली जी काही अभिरुची ती शोध घेण्यासाठी आणि मुलांची वृत्ती जाणून घेण्यासाठी बघा प्रश्नपत्रिकांचं तंत्र या ठिकाणी वापरलं जातं. पहा म्हणजे ऑप्शन क्रमांक चार आपल्या या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, उपक्रम पद्धतीमध्ये टिंबटिंबवर जोर दिला जातो. जी काही उपक्रम पद्धत आहे यामध्ये, अ, टिंबटिंबवर जोर दिला जातो. यामध्ये मित्रांनो स्वतः करून शिकणे, त्याचबरोबर स्वतः अनुभवून शिकणे, सहकार्य आणि स्वयंभारी शिकणे म्हणजे वरीलपैकी सर्व या ठिकाणी ऑप्शन्स आपले बरोबर आहेत. पहा उपक्रम पद्धतीमध्ये टिंबटिंबवर जोर दिला जातो तर स्वतः करून शिकणे, स्वतः अनुभव शिकणे आणि सहकार्य आणि स्वयंभारी शिकणे हे सगळं या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे शिक्षकांची, पहा शिक्षकांची ही तीन टोकी प्रक्रिया आहे त्या कारण त्यामध्ये टिंबटिंबचा समावेश आहे. बघा शिक्षकाची काय बघा तीन टोकी प्रक्रिया आहे त्यामध्ये बघा टिंबटिंबचा समावेश आहे. तर बघा याच्यामध्ये मूल, शिक्षक आणि अभ्यासक्रम ही काय पहा शिक्षकाची तीन टोकी प्रक्रिया आहे. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, मित्रांनो व्हिडिओ पाहता पाहता तुम्हाला जर यामधून युजफुल गोष्टी आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, कारण की लाईक केलं तर माझी मेहनत शंभर टक्के काम करते, त्यामुळे नक्कीच लाईक करा. आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा लगेच ऑन करून ठेवा. भविष्यामधील कामगिरीचा अंदाज लावण्यासाठी बौद्धिक क्षमतेच्या मोजमापासाठी जी काही चाचणी असते त्या चाचणीला काय म्हणतात? तर मित्रांनो त्या चाचणीला काय म्हणतात मित्रांनो, योग्यतेच्या चाचण्या असं म्हटलं जातं. काय? योग्यतेच्या चाचण्या. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, सर्वात मोठा निकष ज्याच्या आधारे शिकवणे हा एक व्यवसाय आहे की नाही हे तपासणे तो म्हणजे शिक्षकाचं काय असतं? तर मित्रांनो शिक्षकाचं काय असतं पहा, व्यावसायिक नीतिमूल्यांचं जे काही पालन आहे याचं करेक्ट आन्सर आहे पहा मित्रांनो. सर्वात मोठा जो काही निकष आहे ज्याच्या आधारे शिकवणे हा एक व्यवसाय आहे की नाही हे तपासणे तो म्हणजे शिक्षकाचं काय व्यावसायिक नीतिमूल्यांचं पालन. पुढचा प्रश्न मित्रांनो, अध्यापन हेतुपूर्ण व दर्जेदार असण्यासाठी आवश्यक असतो. बघा अध्यापन हेतुपूर्ण आणि दर्जेदार असण्यासाठी काय आवश्यक असतो? तर याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक बघू शकता या ठिकाणी निश्चित अध्ययन उद्दिष्ट, त्याच्यानंतर शिक्षकांचं कौशल्य आणि शिक्षणाचं वैज्ञानिक स्वरूप म्हणजे वरीलपैकी सर्व ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहेत मित्रांनो. वरीलपैकी काय पहा हे सर्व ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, पुढचा प्रश्न काय पहा, दृकश्राव्य सहायतेच्या अनुकूल क्षमतेचा अर्थ म्हणजे टिंबटिंब होय. तर पहा जे काही दृकश्राव्य आहे ते सहाय्याच्या अनुकूल क्षमतेचा अर्थ म्हणजे काय? मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. पहा दृकश्राव्य सहाय्य सहाय्य त्या त्या सामाजिक स्वरूपानुसार असायला हवा, हे याचं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पहा नेक्स्ट आहे पहा, तोंडी चाचण्यांमध्ये टिंबटिंब व टिंबटिंबला चाचणी घटक म्हणून वापरले जाते. मित्रांनो तोंडी चाचणी म्हणजे जी काही तोंडी परीक्षा आहे त्यामध्ये टिंबटिंब व टिंबटिंबला चाचणी घटक म्हणून या ठिकाणी वापरलं जातं. तर पहा छात्रांची आणि बघा छात्रांची आणि या ठिकाणी काही चित्रांकन, याला चित्रांकनला चाचणी घटक म्हणून वापरलं जातं. पहा पुढचा प्रश्न पहा, प्राथमिक पातळीवरील लिहिणी जी काही लिहिणी शिकवण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? पहा प्राथमिक पातळीवर लिहिणी शिकवण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? तो ऑप्शन क्रमांक जर पाहिलं तर फ्रेंच पद्धत सुद्धा, त्याच्यानंतर किंडर गार्डन पद्धत सुद्धा, त्याच्यानंतर प्ले वे पद्धत सुद्धा, म्हणजे वरीलपैकी सर्व पद्धती मित्रांनो प्राथमिक पातळीवर लिहिणी शिकवण्यासाठी या ठिकाणी उपयुक्त आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर मित्रांनो, सामग्री शिक्षण दरम्यान शिक्षक लक्ष देतात. सामग्री शिक्षण दरम्यान शिक्षक लक्ष देतात, तर कशावर लक्ष देतात शिक्षक? तर पहा विषयावर सुद्धा देतात, त्याच्यानंतर उपविषय काय यावर सुद्धा लक्ष द्यावं लागतं. आणि सामा सामग्री घटक मध्ये म्हणजे ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व, म्हणजे सामग्री शिक्षण दरम्यान शिक्षक विषय, उपविषय, सामग्री घटक यावर सर्वांवर लक्ष द्यावं लागतं. पहा नेक्स्ट पहा, खालीलपैकी काय प्रश्न आहे, खालीलपैकी खालीलपैकी कोणत्याही एक शिक्षकाने तयार केलेल्या यथायोग्य चाचणीचा प्रकार नाही. यथायोग्य चाचणीचा प्रकार नाही, त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर चार, वाचन चाचणी. मित्रांनो हे काय पहा, शिक्षकाने तयार केलेल्या यथायोग्य चाचणीचा प्रकार नाही म्हणजे वाचन चाचणी. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिकवण्याच्या संदर्भामध्ये पाठांतर करणे सर्वात लाभदायक ठरू शकतं ज्यावेळेस, बघा टिंबटिंब, शिक्षणाच्या संदर्भामध्ये पाठांतर करणे सर्वात लाभदायक केव्हा ठरू शकतं? तर मित्रांनो हे केव्हा ठरू शकतं? तर शिक्षणाचा वेगवेगळ्या परिणाम संबंध माहिती गोळा करण्यासाठी हे लाभदायक ठरू शकतं. पहा समजलं, वेगवेगळ्या परिणाम संबंधित माहिती गोळा करण्यासाठी लाभदायक ठरू शकतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, असामान्य लैंगिक क्रियाशीलतेच्या पॅराफिलिया या विकासासाठी खालीलपैकी कशास नियमित घटक म्हणून ग्राह्य धरण्यात येत नाही? तर ग्राह्य धरण्यात येत नाही, तर याचं बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, सुरुवातीच्या काळामध्ये अंमली पदार्थ या ठिकाणी गैरवापर व्हायचा, त्यामुळे हे ग्राह्य धरण्यात येत नाही. पुढचा प्रश्न मित्रांनो, चिंता विकार. प्रश्न काय पहा, चिंता विकार अशा तऱ्हेने योग्यपणे स्पष्ट केला जाऊ शकतो. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक जर पाहिलं तर विचित्र विचार. काय पहा, चिंता विकार कशा तऱ्हेने योग्यपणे स्पष्ट केला जाऊ शकतो, तर विचित्र विकार याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अध्ययन अकार्यक्षमतेमध्ये उदाहरण म्हणजे, अध्ययन अकार्यक्षमतेमध्ये उदाहरण म्हणजे काय? तर बघा डिस डिस्क्लेस्किया पहा, डिस्लेक्सिया म्हणजे वाचन अक्षमता याचा शब्द आहे पहा. याचा अर्थ काय होतो? वाचन अक्षमता. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतात आढळणारा सर्वात सामान्य मानसिक आजार कोणता आहे? तर भारतामध्ये आढळणारा तर मज्जासंस्थेशी निगडीत नैराश्य मित्रांनो हे भारतात आढळणारा सामान्य या ठिकाणी आजार झालेला आहे पहा. म्हणजे मज्जासंस्थेशी निगडीत नैराश्य हे भारतात आढळणारा सामान्य या ठिकाणी मानसिक आजार झालेला आहे. संशोधनामध्ये असं दिसून आले आहे की खालील कारणामुळे शिक्षकांमध्ये चिंताग्रस्त असणाऱ्यांचा सर्वात जास्त आकडा आपल्याला पाहायला भेटतो. तर संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की कोणत्या कारणामुळे? तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार. या ठिकाणी जर ताण आहे पहा, या ताण कारणांमुळे पहा या ठिकाणी दिसून आलेला आहे, लक्षात ठेवायचं ताण. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, मनस्थिती किंवा वर्तन बदलण्यासाठी कोणत्याही औषधी किंवा रसायनाचा वापर झाल्यास ज्यामुळे अपंगत्व होतं त्याला काय म्हणतात? तर मित्रांनो मनस्थिती किंवा वर्तन बदलण्यासाठी जर आपण रासायनिक औषध त्या रसायनाचा वापर झाल्यामुळे जे अपंगत्व येतं त्याला काय या ठिकाणी म्हटलं जातं? तर याला औषधांचा गैरवापर असं म्हटलं जातं मित्रांनो. काय? औषधाचा गैरवापर. पुढचा प्रश्न मित्रांनो, यापैकी कोणते बौद्धिक यापैकी कोणतं बौद्धिक अक्षमतेचं उदाहरण आहे? यापैकी कोणतं बौद्धिक अक्षमतेचं उदाहरण आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, मतिमंदत्व. हे काय मित्रांनो, हे बौद्धिक अक्षमतेचं उदाहरण आहे. नेक्स्ट आहे पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अटेन्शन त्याच्यानंतर डेफिसिट हायपर ऍक्टिव्हिटी आणि डिसऑर्डरमध्ये खालील लक्षणे दिसत नाहीत. तर कोणते लक्षणे या ठिकाणी दिसत नाहीत? तर ऑप्शन क्रमांक चार उलटे या ठिकाणी दिसत नाही. बाकी पहा, निद्रानाश म्हणजे झोप न येणं, लहरीपणा आणि एका एकाग्रतेचा अभाव म्हणजे या ठिकाणी फोकस करू शकत नाही तो मुलगा, बरोबर. निद्रानाश म्हणजे झोपच येत नाही, लहरीपणा, उलटे या ठिकाणी दिसून येत नाही पहा, म्हणजे हे लक्षणे उलटेचे लक्षणे यामध्ये दिसत नाहीत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ओ डी डी चा लॉंग फॉर्म टिंबटिंब आहे, म्हणजे ओ डी डी चा लॉंग फॉर्म काय आहे? तर काय आहे मित्रांनो, तर अप्पर झेलिशनल डिफेंट डिसऑर्डर. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे अपोजिशनल डिफेंट डिसऑर्डर. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, टिंबटिंब हा विकासात्मक विकार आहे. तर टिंबटिंब हा विकासात्मक विकार आहे, तर कोणता विकार आहे या ठिकाणी पहा सगळ्यांनी.
त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक चार, ए एस डी. हा मित्रांनो काय पहा, ए एस डी हा विकासात्मक विकार आहे. एखाद्या मुलाला संवाद साधण्यास अडथळा येत असल्यास परंतु उच्च बुद्धिमत्ता पातळी असल्यास तर त्याला कोणता त्रास असू शकतो? म्हणजे एखाद्या मुलाला संवाद म्हणजे बोलताना येत न येत नसेल परंतु तो एकदम हुशार असेल किंवा त्याची बुद्धी पातळी एकदम जबरदस्त असेल तर त्याला कोणता त्रास असू शकतो? तर त्याला मित्रांनो ॲटिझम ॲटिझम स्पेक्ट्रस डिसऑर्डर असा आजार असू शकतो मित्रांनो, किंवा त्रास असू शकतो. समजलं? कोणता? ऑटिझम स्पेक्ट्रस डिसऑर्डर, लक्षात ठेवा, लिहून ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकांना सत्याशी संपर्क तुटतो. पहा, लोकांना टिंबटिंब लोकांना सत्याशी संपर्क तुटतो. तर मित्रांनो कोणत्या? तर चेता आणि मनोगर. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी शब्द आहे आपला चेता प्रश्न. आपण या ठिकाणी पाहू काय शब्द आहे नेमकं. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं कोणता येता चेता पद्धतीशी. मित्रांनो लक्षात ठेवा, या ठिकाणी प्रिंटिंग मशीन झाली आहे. या ठिकाणी शब्द आहे चेता चेतापदशी आणि मनोग मनोरुग्ण किंवा मनोविकारग्रस्त या लोकांना बघा सत्तेशी संपर्क तुटत असतो. पुढचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, डावखऱ्या मुलांना, जे काय डावखे मुलं असते त्यांना काय करायला पाहिजे? तर बघा डावखोऱ्या मुलांना काय केलं पाहिजे, तर लक्षात ठेवा या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक चार. तर बघा त्याला डावा हातच वापर असं सांगावं आणि त्याच हातामध्ये तू अक्षर चांगलं काढ आणि त्याच हाताने तू व्यवस्थित इम्प्रूव्ह कर, हे सल्ला त्याला द्यावा पहा. बरोबर, त्याला उजवा हात किंवा व्यायाम करा असा काही सल्ला देऊ नये किंवा येनिसली असे जबरदस्ती करू नये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, shaken baby syndrome. Shaken baby syndrome टिंबटिंबचा एक प्रकार आहे. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो हा बाल शोषणाचा या ठिकाणी प्रकार आहे मित्रांनो. कशाचा आहे? बाल शोषणाचा प्रकार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ॲलिटस धोरण हे एक धोरण आहे जे टिंबटिंब शोषणाला निषिद्ध करतं. तर कोणता मित्रांनो हे? हे लैंगिक शोषण मित्रांनो. ॲलिटस धोरण हे एक लैंगिक शोषणाला काय करतं? निषिद्ध करत असतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, ओडमेनिया. काय प्रश्न आहे? ओडमेनिया हे टिंबटिंब आहे. ओडमेनिया हे टिंबटिंब आहे. तर मित्रांनो हे काय आहे? मूड विकार आहे. लक्षात ठेवायचं पहा, मूड विकार आहे. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, आकडेमोड करता न येणे किंवा डिस्क डिस्क डिस्क्युलिया हा जो काही विकार आहे हा टिंबटिंब हा विकार आहे. तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे बघा गणिती अक्षमता याचा आन्सर आहे पहा, बरोबर. आकडेमोड करता न येणे हा कोणता विकार आहे तर गणिती अक्षमता आहे, एवढंच लक्षात ठेवा. आणि मित्रांनो आता या पन्नासव्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. अनेक संज्ञात्मक अक्षमता असलेली व्यक्ती एखाद्या वेगळ्या कौशल्यामध्ये विलक्षण प्रावीण्य असल्यास त्याला कसे ओळखावे? तर मित्रांनो त्याला कसे ओळखावे याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो आपल्याला माहिती बघा टेट परीक्षेसाठी गणित बुद्धिमत्ता खूप महत्त्वाचं आहे. तर आपण फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला गणित बुद्धिमत्ताची जी काही बॅच आहे बघा ही लॉन्च केलेली आहे पहा, बरोबर. गणित बुद्धिमत्ताची जी काही लॉन्च आहे पहा ही बॅच केलेली आपण चारशे नव्याण्णव रुपयाला. त्यामुळे ही बॅच तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला काय करायचं आहे पहा या ठिकाणी चारशे नव्याण्णव रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा सेंड करायचा आहे पहा, लक्षात ठेवा स्क्रीनशॉट लगेच तुम्हाला त्या बॅचला ऍड केलं जाईल आणि पटपट रिव्हिजन आपली या ठिकाणी घेतली जाईल, समजलं.